नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकरी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे त्रस्त असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे नुकसान भरपाईसाठी सादर केलेले शेकडो अर्ज नामंजूर झाल्याने शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले आहेत. याच्या निषेधार्थ शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक कार्यालयावर धडक मारत जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील हरभरा पिकाचे नीलगाय व इतर वन्य प्राण्यांनी मोठे नुकसान केले. या नुकसानीसंदर्भात शेतकऱ्यांनी एकोणवीस ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान ऑनलाईन व ऑफलाईन तक्रारी वनपरिक्षेत्र अधिकारी वडाळी यांच्याकडे दाखल केल्या. नियमानुसार दहा दिवसात पंचनामे सादर होणे आवश्यक होते. मात्र शेतकऱ्यांनी वीस ते पंचवीस दिवस पंचनाम्यासाठी प्रतीक्षा केली, तरीही वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी पोहोचले नाहीत. दरम्यान हरभरा पीक काढणीला आल्याने शेतकऱ्यांनी पीक तोडले. त्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी केली, पण पीक नसल्याने शेकडो अर्ज नामंजूर करण्यात आले. याला संबंधित कर्मचारी जबाबदार असल्याचा आरोप शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी केला. सन दोन हजार चोवीस मधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे अर्ज नामंजूर करण्याचीही अशीच पद्धत होती. काही अर्ज मंजूर करण्यात आले तर काही अर्ज दहा दिवसांच्या आत आले नाहीत म्हणून संगणक प्रणालीतून रिजेक्ट करण्यात आले. प्रत्यक्षात दहा दिवसात पंचनामे सादर करण्याची जबाबदारी वनपालांची आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. या संदर्भात शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक बॅनर्जी यांच्याकडे तक्रार केली. यावेळी शिवसेना विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर, निलेश इखार, गोपाल बनकर, सुनील गुल्हाने, रितेश जाधव, शुभम सावरकर, अतुल मोरे, अंकुश मुळे, प्रदीप पोफळे, लोकेश उडबगले, योगेश राऊत, सुनील पवार, मुरलीधर केशरखाने, वीरेंद्र किंदर्ले, निवृत्ती केसरखाने, काशीनाथ राऊत व इतर शेतकरी उपस्थित होते. शेकडो शेतकरी वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईपासून वंचित आहेत. याला जबाबदार असलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी व वनपालांवर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. मुख्य वनसंरक्षक बॅनर्जी यांनी पाच दिवसात चौकशी करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती प्रकाश मारोटकर यांनी दिली.